मध्यंतरीच्या काळात असं म्हटलं जात होतं की नाटकांना एक पस्तीस चाळीस वयोगटाच्या वरचाच प्रेक्षक आहे, तरुण प्रेक्षक येत नाहीये, कारण एक त्याच त्याच धाटणीची बॉक्स सेटमधली विषय तसे किंवा अशीच नाटकं होत होती.
हो.
त्यामुळे एक ठरलेला ऑडियन्स यायचा, त्यामुळे नाटकांचं बुकिंग ठरलेलं असायचं. जवळजवळ वर, वर्षात तीस ते पस्तीस नाटकं येतात, पण त्यातली चालणारी, चांगली चालणारी, चांगली प्रयोग संख्या असलेली नाटकं एक तीन ते पाच या आकड्यांमध्ये असायची.
हो.
आणि आता सध्या करंट सिच्युएशन अशी आहे की जवळजवळ दहा ते बारा नाटकांना तुफान गर्दी होते, हाऊसफुलचे बोर्ड्स लागत आहेत, बुकिंग ओपन केल्या केल्या दोन दोन तासात हाऊसफुल होत आहेत, किंवा अगदी नाहीतरी त्या दिवशीपर्यंत तरी नक्कीच हाऊसफुल होत आहेत प्रयोग.
हो.
आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. सो याचा अर्थ प्रेक्षक येत आहेत. तुम्ही जर प्रेक्षकांना चांगलं दिलं, आणि सगळ्या जनरेशनचे प्रेक्षक प्रेक्षक येत आहेत.
हो.
म्हणजे मी माझ्या नाटकांबद्दल नक्कीच सांगू शकतो की दादा एक गुड न्यूज हे असू दे किंवा आता जरतरची गोष्ट असू दे, या दोन्ही नाटकांना अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे प्रेक्षक, सगळ्या वयोगटातील प्रेक्षक आहेत. असे प्रेक्षक जास्त आहेत. मला आम्हाला त्याचं आश्चर्य वाटतं की आम्हाला नंतर भेटायला येतात तेव्हा की आम्ही आयुष्यात पहिलं नाटक पाहिलं, नाटक marathi natak आम्ही पहिलं पाहिलं, आणि आता यानंतर आम्हाला marathi natak पाहायला नक्की आवडेल.
हो.
सो आणि आम्हाला तुमचंच पहिलं नाटक पाहिलं, अशा अशा कमेंट्स येतात. सो असं वाटतं की नवीन ऑडियन्स तयार होतोय, नवीन ऑडियन्स थिएटरकडे येतोय.
येतोय.